कोकणातील पावसानं पुन्हा एकदा आपला कहर केलाय. Dapoli तालुक्यातील पांगारी Dapoli मार्गावर आज दुपारी म्हणजेच तीन नोव्हेंबरला साडेतीन वाजताच्या सुमारास एस टी बसचा अपघात झाला. पावसामुळे रस्ता खचल्यानं साईडपट्टी कोसळली आणि बस थेट पलटी झाली, अशी माहिती स्थानिकांकडून मिळालेली आहे. Dapoli पांगारी ही बस पांगारीहून पुन्हा Dapoli कडे परतत असताना पांगारी नवाशेत फार्म हाऊस येथे पांगारी हद्दीत समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला साईड देत असताना रस्त्याची साईड पट्टी खचल्यानं हळूहळू कलंडत पलटी झाली. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या अपघातात चार ते पाच प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी तात्काळ घटनास्थळी धावले आणि अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदतकार्य हाती घेतलं. त्यांच्या तत्परतेमुळं मोठा अनर्थ टळलाय. सामाजिक कार्यकर्ते इलियास बर्डे यांनी त्वरित पांगारी ग्रामस्थांच्या मदतीनं अपघातग्रस्त सर्व प्रवाशांना आणि चालक आणि वाहक यांना सुखरूप बाहेर काढलं. दरम्यान अपघातानंतर काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. पावसामुळे रस्त्यांच्या कडा खचत असल्यानं या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना सावधगिरीचा इशारा देण्यात आलाय. स्थानिक प्रशासनानं घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला.